आशाची भाजी माशाची भाजी कुत्र्यानं खाल्ली म्हणून मुलानं केला आईचा खून आरोपीला अवघ्या तासात केले तालुक्यातील ताजपुरी रविवारी रात्री धक्कादायक घटना घडली माशाची भाजी कुत्र्यानं खाल्ल्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादातून मुलानं स्वतःच्या आईचा लाकडीत दांडक्यानं मारहाण करून खून केला थारनेर पोलिसांनी अवघ्या चार तासात आरोपीला अटक केली आहे मयत टापीबाई रेबला पावरा राहणार खैरखुटी हल्ली मुक्काम पोस्ट ताजपुरी या आपल्या मुलासोबत पोस्टर सिंग, सिंग, चौधरी यांच्या शेतातील गोठ्यात वास्तव्यास होत्या मे रोजी रात्री सुमारास त्यांनी जेवणासाठी माशाची भाजी बनवली होती ती भाजी कुत्र्यांनी खाल्ल्यानं मुलगा आवलेस रेबला पावरा वैवर्षा पंचवीस संतापला व आईशी वाद घालून लाकडीत दांडक्यानं जबर मारहाण केली यात टापीबाई यांचा जागीच मृत्यू झाला संपूर्ण प्रकार मयत महिलेचा नातू निखिल वयवर्ष अकरा यानं पाहिला त्यानं पोलिसांना माहिती दिल्यानंतर थाळनेर पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला होता पोलिसांनी चार पथक तयार करून विविध भागात शोध मोहीम सुरू केली अखेर अवलेस पावरा हा आडे शिवारातील उद्वंत सोनार यांच्या केळीच्या शेतात लपलेला आढळला पोलिसांनी चारही बाजूंनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे माया टापीबाई यांच्या जावयाच्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास थाळनेर पोलीस स्वतः करत आहेत सदर कारवाई पोलीस अमलदार श्रीकांत धिवरे पोलीस अधीक्षक किशोर काळे अपर पोलीस अधीक्षक सुनील गोसावी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील पोसाई समाधान भाटेवाल पोलीस हेड कॉन्स्टेबल संजय धनगर भूषण रामोळे पोलीस कॉन्स्टेबल उमाकांत वाघ किरण सोनवणे योगेश पारधी रामकृष्ण बोरसे रणजित देशमुख मुकेश पवार आकाश साळुंके होमगार्ड मनोज कोळी राजू पावरा यांचा समावेश होता देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या क्षेत्रात एका महिलेचा खून झालेला आहे त्यानंतर ला आम्ही लागलीच अधिकारी आमदारासह त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष सा साक्षीदार मुलगा नाणे निखिल पावरा हा हजर होता त्या ठिकाणी त्याची चर्तूस केली असता त्यांनी सांगितले की माझी आजी नाणे दिबाई देवला पावरा माझे मामा देवला पावरा असे ओम्मी या ठिकाणी राहत होतो काल दिनांक चोवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी माझ्या आजीने माश्याची भाजी बनवली होती सदर माश्याची ही कुत्र्याने खाल्ली त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता त्यानंतर माझे मामा, मामा आवलेश पावरा याने माझी आजी टिबाबाईचा दाखल धानक्याने डोक्यावर कोतोंडावर मारुतीचा कोण केला आहे अशी मला सांगितली आम्ही आरोपीवर माहिती मिळाली असेल तर आरोपी त्या ठिकाणी जायला होता जंगल भागामध्ये मा मान लागली चार तीन तयार केला चार ते पाच किलोमीटर भागात पुन्हा आम्ही फायस शोधून काढला त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदुंत सोन्याच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे आपल्याला माहिती मिळाली त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि टायपान घेतलेलं आहे त्याच्याविरुद्ध अटकेशी कागद चालू आहे आणि जी मरत महिला आहे तिच्या जावाई याने दिल्ली टक्क्यावरून शन गुन्हा रेशन नंबर पंचत्तराब्दी पंचवीस डी एन एस कलम एकशे तीन फोक्साप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे